निर्भीड आणि सडेतोड सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे चॅनल म्हणजे लोकहित न्यूज चॅनल. अशा ह्या लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापनाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी आमदार विजयराव खडसे.
नमस्कार, मी विजय यादवराव खडसे, माजी आमदार, उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघ. आज या ठिकाणी मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला येत्या सहा ऑक्टोंबरला एक वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं मी मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. खरं तर एक वर्षापूर्वी लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल सुरू झालं. ह्या चॅनलनं सामाजिक, धार्मिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा इत्यादी क्षेत्रामध्ये अत्यंत मोलाची भूमिका बजावलेली आहे. खरं तर ग्रामीण भागामध्ये राहणारी ही सगळी मंडळी यांनी समाजाचे विविध प्रश्न या ठिकाणी पोटतिडकीने मांडून न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आहे. येत्या सहा तारखेला त्यांचा वर्धापन दिन आहे. त्या वर्धापन दिनानिमित्त लोकहित लाईव्ह न्यूज चॅनलला मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने, काँग्रेस पक्षाच्या वतीने, कार्यकर्त्याच्या वतीने मी मनापासून शुभेच्छा देतो.